मराठा आंदोलकांच्या जेवणाच्या व्यवस्थेसाठी मराठवाड्यातून मदतीचा हात देण्यात आलाय. मराठवाड्यातून अनेक टेम्पो पोळ्या, chutney, लोणचं आणि पाण्याच्या बॉटल्स घेऊन निघालेले आहेत. हजारो कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झाले.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या चार दिवसापासून mumbai येथे उपोषणाला बसले आहे आणि राज्यभरातून हजारो नव्हे तर लाखो कार्यकर्ते हे आता मुंबईच्या दिशेने निघालेत. या कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये त्यासाठी संपूर्ण राज्यातून अशा प्रकारे आपण जर का बघितलं तर अशा प्रकारे त्यांना जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे. आपण जर का या टेम्पोत बघितलं तर टेम्पोत मोठ्या प्रमाणावर चपात्या आहेत, पाण्याच्या बॉटल्स आहेत, सोबत लोणचं, chutney वगैरे घेऊन जवळपास शेकडो कार्यकर्ते हे आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि त्यामुळे या आंदोलनाची तीव्रता अजून वाढण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. कॅमेरामन शांताराम सर, डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, समृद्धी महामार्ग.